नमस्कार मित्रांनो, टी सी एसच्या एन क्यू टी म्हणजे नॅशनल क्वालिफाईड टेस्टबद्दल आपण एक सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ पब्लिश केला होता आणि ती जी एन क्यू टी होती ती पेड होती. त्याच्यामध्ये पाचशे नव्याण्णव किंवा इतर दोन ऑप्शन होते, आठशे नव्याण्णव वगैरे रुपये भरल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता आलं असतं. पण ही जी आजची एन क्यू टी आहे ती फ्री असणार आहे. काही विद्यार्थ्यांनी याची चौकशी केली होती की टी सी एसची फ्री एन क्यू टी कधी येणार आहे, नॅशनल क्वालिफाईड टेस्ट. तर टी सी एसच्या दोन हजार पंचवीस पंचवीसच्या फ्री नॅशनल क्वालिफायर टेस्टची ही इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे. फक्त याच्यामध्ये पॉईंट हाच आहे की टी सी एसच्या या, या वेबसाईटवर T C S dot com slash career slash India slash T C S fresher hiring N Q T दोन हजार पंचवीस याची अजून डेट्स, ॲप्लिकेशन डेट्स आणि लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन्स किंवा टेस्ट डेट अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. त्यामुळे ही इन्फॉर्मेशन ही फक्त जसं या वेबसाईटवर मेन्शन केलेलं आहे ती फक्त रेफ इनिशियल रेफरन्स आणि जनरिक गायडन्ससाठीच आहे. तरी पण याच्यावरून आपल्या लक्षात येतं की टी सी एस सिरियसली चाळीस पस्तीस ते चाळीस हजार जवळजवळ विद्यार्थ्यांना किंवा टी सी एस पस्तीस ते चाळीस हजार विद्यार्थ्यांना या T C S N Q T fresher hiring for engineering कॅन्डिडेट्सच्या परी परीक्षेच्या माध्यमातून रिक्रूट करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. आता याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जो फरक मला जाणवला त्याच्यामध्ये हे टी सी एस एन क्यू टीमध्ये जो या T C S N Q टीमध्ये जे काही तुम्हाला मार्क्स मिळतील या एक्झाममध्ये, कम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये, त्या मार्क्सवरून तुम्हाला तुमचं जे सिलेक्शन आहे ते प्राईम, डिजिटल आणि निंजा या तीन स्टेप्समध्ये करता कर करता करणार आहेत ते. बेसिकली याचा अर्थ आपल्याला जाणून घेतला पाहिजे, कारण ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही उलट्या आपण करूया, क्वालिफाय क्वालिफाईंग क्रायटेरिया आपण शेवटी ठेवूया. टेस्ट फीचर्स हे अतिशय महत्त्वाचं आहे. या टेस्टमध्ये दोन प्रकारचे प दोन पार्ट्स आहेत. एक आहे फाउंडेशन सेक्शन, दुसरा आहे ॲडव्हान्स सेक्शन. फाउंडेशन सेक्शन हा एक पंच्याहत्तर मिनिटाचा आहे, ॲडव्हान्स सेक्शन हा एकशे पंधरा मिनिटाचा आहे. फाउंडेशन सेक्शनच्या पंच्याहत्तर मिनिटामध्ये न्यूमरिकल न्यूमरिकल एबिलिटी पंचवीस मिनिट, व्हर्बल एबिलिटी पंचवीस मिनिट आणि रिझनिंग एबिलिटी पंचवीस मिनिट असे तीन प्रकार आहेत. त्यानंतर पार्ट बी ॲडव्हान्स सेक्शनमध्ये एकशे पंधरा मिनिटाच्या एक्झाममध्ये advance quantitative and reasoning ability पंचवीस मिनिट, ॲडव्हान्स कोडिंग नव्वद मिनिट. याच्यामध्ये दोन प्रश्न असण्याची शक्यता आहे. मला जी इन्फॉर्मेशन मिळाली टी सी एसकडून त्याच्यामध्ये ॲडव्हान्स कोडिंगमध्ये दोन प्रश्नाची असण्याची शक्यता आहे, त्याचे नव्वद मिनिटं तुम्हाला मिळणार आहेत. टोटल ड्युरेशन ड्युरेशन हे एकशे नव्वद मिनिटाचं असणार आहे या परीक्षेचं. आता याच्यामध्ये तुम्ही समजा part A foundation section appear केला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले आणि तुम्हाला पार्ट बी ॲडव्हान्स सेक्शन करायचा नसेल तर पार्ट एच्या फक्त फक्त पार्ट एच्या क्वालिफिकेशनवर तुमचं जे सिलेक्शन आहे ते निंजा या कॅटेगरीमध्ये केलं जाईल. निंजा या कॅटेगरीचा पगार जो आहे तो तुम्ही जर पाहिलात तर फ्रेशरसाठी अंडर ग्रॅज्युएटसाठी तीन पॉईंट छत्तीस लाख प्रतिवर्ष आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी तीन पॉईंट पंच्याहत्तर लाख प्रतिवर्ष असणार आहे. त्यानंतर हे झालं पहिलं, म्हणजे तुम्ही एक्झाम जे फाउंडेशन फाउंडेशन कोर्स तुम्ही दिला आणि त्याच्या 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 मार्क्सवर आधारित आणि पुढचे मॉक इंटरव्ह्यूज पुढचे इंटरव्ह्यूज वगैरे याच्या आधारित जर तुमचं सिलेक्शन झालं तर ती पगाराची रेंज तुम्हाला मिळणार आहे.
त्यानंतर दुसरी फाउंडेशन सेक्शन झाल्यानंतर जर तुम्ही ॲडव्हान्स सेक्शन पण सोडवलात तर त्याच्यामध्ये ॲडव्हान्स सेक्शनमध्ये तुम्ही ॲडव्हान्स क्वांटिटेटिव्ह अँड रिझनिंग अबिलिटी शिवाय जे दोन प्रश्न ॲडव्हान्स कोडिंगचे आहेत त्यातला एक जर सोडवलात आणि त्याच्या मार्क्स जर तुमचे चांगले असले तर तुमचे सिलेक्शन हे डिजिटल या सेक्शनमध्ये केलं जाईल, ज्याचा पगार हा सात लाख ज्याचा पगार हा सात लाख ते सात सात पॉईंट तीस लाख प्रतिवर्ष असणार आहे. आणि समजा तुम्ही हे बेसिक ॲडव्हान्स फाउंडेशन कोर्स बरोबर फाउंडेशन सेक्शन बरोबरच ॲडव्हान्स सेक्शन केला, त्याच्यामध्ये ॲडव्हान्स क्वांटिटेटिव्ह रिझनिंग अबिलिटी बरोबर ॲडव्हान्स कोडिंगमधले दोन्ही प्रश्न जर सोडवले तुम्ही योग्य प्रकारे तर मात्र तुमची सिलेक्शन जे आहे ते प्राईम प्राईम या सेक्शनमध्ये केलं जाईल. आणि प्राईमचा जो अंडर ग्रॅज्युएटची ऑफर आहे ती नऊ लाख आहे वर्ष प्रतिवार्षिक आणि पोस्ट ग्रॅज्युएशनची प्राईमची ऑफर जी आहे ते अकरा पॉईंट पाच लाख प्रतिवार्षिक आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जो एक्झामचा पॅटर्न आहे त्या पॅटर्नवर आधारित त्या पॅटर्नवर तुम्ही परफॉर्म कसे करता याच्यावर आधारित तुमचा पगार ठरणार आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि हे आपण सुरुवातीला कव्हर केलं कारण हा एक मोठा फरक या या आणि मागच्या एन क्यू टीमध्ये आहे असं जा असं जाणवतं. जो याच्यामध्ये यावेळी जो एन क्यू टी घेतली जाणार आहे इंटिग्रेटेड टेस्ट पॅटर्न, त्याच्यामध्ये क्वालिफाईंग कोण कोण आहेत? याच्यामध्ये B Bachelor of Technology B Tech, Bachelor of Engineering B E, Master of Technology M Tech, Master of Engineering M E, Master of Computer Applications M C A, Master of Science M S C किंवा M S in any specialization offered by A I C T E slash U G C recognized universities and colleges. हा बेसिक क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. एलिजिबिलिटीजबद्दल आपण थोडं जास्त माहिती घेतली तर ही एक्सक्लुझिव्हली फक्त B Tech, B E, M Tech, M E, M C A, M S, M S C याच कोर्स, हे जे कोर्स आहेत ए I C T E आणि U G C recognise university आणि कॉलेजमधून जर तुम्ही पासआउट झाला असाल तर तुमच्यासाठी ही एन क्यू टी देता येईल. मिनिमम ॲग्रिगेट पर्सेंटेज मार्क्स हे सिक्स्टी पर्सेंट असणार आहे किंवा six C G P A, त्याचे डिटेल्स तुम्ही अवश्य घ्या. त्यानंतर बॅकलॉग एरियर्स आणि एटीकेटी चालणार नाही तसं त्यांनी क्लिअरली लिहिले लिहिलेलं आहे. नो पेंडिंग बॅकलॉग्स, हे बघा, if selected, no pending backlogs at the time of joining C T C S, should not have any pending active backlog arrears at the time of appearing for T C S selection process. म्हणजे तुम्ही जेव्हा सिलेक्शन टी सी एसच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये अपिअर व्हाल तेव्हा पण बॅकलॉग नाही पाहिजे आणि जेव्हा तुम्ही जॉईन करणार असाल तेव्हा पण बॅकलॉग नाही पाहिजे. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. All the pending backlogs, arrears, K Ts must should be cleared within the course duration stipulated by the university. तो कॅरी फॉरवर्ड नाही करायचा. एक्सटेंडेड ड्युरे एज्युकेशन अलाउड अलाउड अलाउ करण्यात येणार नाही. स्टिप्युलेटेड कोर्स ड्युरेशन आहे, चार वर्षाचा कोर्स असेल तर चार वर्षामध्येच तो कंप्लीट करायचा आहे. गॅप आणि ब्रेक इन एज्युकेशन याच्यामध्ये ओव्हरऑल एज अकॅडमिक गॅप हा चोवीस महिन्यांपेक्षा जास्त असू असून चालणार नाही. कोर्स टाईप हा फुल टाईम कोर्सच असला पाहिजे, पार्ट टाईम किंवा कॉरेस्पॉन्डन्स कोर्स कन्सिडर केला जाणार नाही. ओपन स्कूलिंग जर तुमचं झालं असेल एन आय ओ एसमधून, National Institute of Open Schooling, तर तुम्ही एलिजिबल असाल. फक्त ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन हे फु फुल टाईमच झालेलं असलं पाहिजे. वर्क एक्सपिरियन्स जो आहे तो पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी दोन वर्ष असणार आहे आणि जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यासाठी फ्रेशर्स असल्यामुळे वर्क एक्सपिरियन्सची काही अर्हता नाही आहे. एज, वय जे आहे ते अठरा ते अठ्ठावीस वर्ष असावं at at the time of participating for this hiring event. हे आपण ऑलरेडी पाहिलं. हायरिंग कॅटेगरी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्याच्यावरच पगार आपले ठरणार आहेत. जर तुम्ही प्राईम या दोन एक्झाम दिल्यानंतर फाउंडेशन आणि ॲडव्हान्स सेक्शनमध्ये तुमच्या परफॉर्मन्सवर आधारित जर तुम्ही प्राईम या कॅटेगरीमध्ये सिलेक्ट झाला तर तुमचा सी टी सी जो आहे तो नऊ लाख रुपये असणार आहे आणि फॉर अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटसाठी तो अकरा पॉईंट पाच लाख असणार आहे. याचा जो बेसिक के आर ए किंवा रोल असेल, कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट्स तुम्हाला हँडल हँडल करावं लागणार आहेत, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आणि अल्गोरिदम्स असलेले. Exploration of emerging technology for industry applications तुम्हाला करावं लागेल. Integrate system designs using technology, automation and robust security practices हा तुमचा फोकस असेल. जर तुम्ही डिजिटलमध्ये सिलेक्ट झालात तुमच्या एक्झामच्या परफॉर्मन्सवर, तर तुमचा जो के आर असेल तो projects on solution development and integration, internal initiative drive कराय ड्राईव्ह करायचे, त्याचा फोकस मॉडर्न टेक्नॉलॉजीजवर असेल. Contribute to T C S ventures in pioneering new product developments, develop tech frameworks and tools for enhanced capabilities हा त्यांचा बेसिक क्राय के आर ए असेल. जर तुम्ही निंजा या सेक्शनमध्ये कव सिलेक्ट झालात तर to manage and support application development and management, enhance systems engineering for better efficiency, explore next gen technologies for innovative career path. हे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला पुढे जेव्हा ॲक्च्युअल डिटेल्स येतील जॉ टी सी एसच्या वेबसाईटवर तेव्हा आपल्याला क्लिअर क्लिअरपणे येईल, कारण हा जो डिस्क्लेमर आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया या ज्या या पोस्टमध्ये जो दिलेला आहे तो फक्त इनिशियल आत्ताच्या रेफरन्ससाठी आणि जनरिक गायडन्ससाठी म्हणून दिलेला आहे. Detailed and specific eligibility requirement तुम्हाला लवकर शेअर करण्यात येईल जेव्हा registration ओपन होतील. ते registration ओपन होण्याची शक्यता फेब्रुवारीमध्ये जास्त आहे आणि एक्झामची तारीख जी आहे ती साधारण मार्चमध्ये असू शकेल. तर या ही जी फ्री एन क्यू टी लोकांना मुलांना हवी होती ती एन क्यू टीचा जो ऑप्शन आहे तो इकडे आलेला आहे. तरी अवश्य आपण सर्वांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. तुम्हाला माहिती आहे आपण या या यूट्यूब चॅनलवर या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलांना पहिला जॉब, दुसरा जॉब, पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये जे काही करिअरमध्ये होऊ शकतं चढउतार त्याच्याबद्दलची चर्चा करतो. आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा, जेणेकरून ही जी माहिती आहे मराठीमध्ये व्हिडिओ करण्याचा मुख्य हेतू हाच आहे की ही माहिती सर्वात जास्तीत जास्त लवकर मराठी मुलांपर्यंत पोहोचावी, मराठी पालकांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून याचा फायदा आपल्या सर्वांना होईल. तर या संधीचा फायदा घ्या आणि लवकरच आपण या वेबपेजवर जे आहे हे मी शेअर करतो तुमच्याबरोबर लिंक. या वेबपेजवर आपण लक्ष ठेवून असू, जेणेकरून येणारे जे ऑनलाईन टेस्टचे डेट्स आणि registration च्या डेट्स ओपन झाल्या की आपल्याला या इन्फॉर्मेशनची सगळी जी ॲक्च्युअल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आहे ती मिळेल आणि तोपर्यंत आपण त्याची तयारी करत राहू. धन्यवाद.